शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कथित नाराजी व गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीवर पत्रकार परिषदेमार्फत स्पष्ट मत प्रकट केले. भाजप आपल्या मित्रपक्षांना संपवतो हे उद्धव ठाकरे नेहमी सांगत असतात. एकनाथ शिंदे यांनी स्वतः फोडाफोडी केली. ते भाजपच्या फोडाफोडीबाबत अमित शहांकडे तक्रार करत आहे. देशाच्या गृहमंत्र्यांना सर्व काही ठाऊक आहे, परंतु भाजपाने अशा प्रकारची फोडाफोडी करणे योग्य नसल्याचे मत त्यांनी पत्रकार परिषदेमार्फत व्यक्त केले.
हे देशाच्या गृहमंत्र्यांना घटनाक्रम सांगणे म्हणजे हा विनोद आहे असं माझं मत. देशाच्या गृहमंत्र्यांना देशात कुठे टाचणी पडली तरी ती इंटिमेशन त्यांच्या कानावर असते. तेव्हा महाराष्ट्रात काय घडलं हे सांगत बसणं किंवा सांगितलं असणं याला काही अर्थ नाही. एक आणि दुसरी गोष्ट, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब वारंवार सांगत असतात की भारतीय जनता पार्टी आपल्या अलाय पक्षांना कशा पद्धतीनं संपविण्याचं काम करते. ज्या अर्थी सगळे मंत्री मंत्रिमंडळावर बहिष्कार टाकतात त्या अर्थी मुख्यमंत्री दाद देत नाही, त्याच अर्थी त्यांना देशाच्या गृहमंत्र्यांना भेटावं लागतं. मला असं वाटतं देशाच्या गृहमंत्र्यांना भेटल्यानंतर देशाच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांना काही सूचना केल्या तिथल्या, म्हणजे राष्ट्रीय, असं माहिती आहे. पुढे काय झालं की माहिती काही तासात दोन तासात सगळे.
त्यांच्यात इंटरेस्टिंग असं आहे की भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात गंभीर आरोप असे आहेत की चव्हाण हे शिवसेनेच्या माजी नगरसेवकांना पैसे देऊन फोडत आहे, त्यामुळे महायुतीतलं वातावरण कलुषित होत आहे आणि ते जाणीवपूर्वक करत आहे भाजप प्रदेशाध्यक्ष, असं शिंदेंनी सांगितलं.
शिंदेंनी काय केलेलं आहे? 50 खोके अख्ख्या महाराष्ट्राला काय देशाला जगाला माहिती आहे. तुम्ही काय केलेलं आहे? आणि तुम्हीची जी संघटना आता अशा पद्धतीनं फोडाफोडीवरच अवलंबून आहे. कोणाला 10 कोटी, कोणाला 5 कोटी, कोणाला 2 कोटीचे काम, कोणाला 5 कोटीचे काम, हे तर तुमच्या संघटनेचा पाया आहे. आणि मला असं वाटतं जी संघटना अशा पायावर उभी ती संघटना तशाच पद्धतीने उत्तर देऊन संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. आणि त्याच्यात काही फार वावगं आहे असं आम्हाला तरी वाटत नाही.
त्यातला एक इंटरेस्टिंग मुद्दा असा होता की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या अध्यक्षपदी राज्य सरकारनं उद्धव ठाकरे यांची अध्यक्षपदी नियुक्ती केली, ही त्यांची पोटदुखी होती आणि हे सुद्धा त्यांनी मांडले.
मला नाही वाटत, कारण याच्यात योग्य पद्धतीनं शिवसेना प्रमुखाचा स्मारकाचा पहिला टप्पा झालेला आहे, दुसऱ्या टप्प्याचं काम सुरू होणार आहे. त्याच्यासाठी उद्धवजी ठाकरे साहेबच अध्यक्ष नेमलेले आहेत. परंतु मधल्या काळामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असल्यामुळं त्यांनी ते सोडलेलं होतं आणि पुन्हा एकदा त्यांना रिइन्स्टेट केलेलं आहे. खरं तर हे मागच्या वर्ष दीड वर्षांना पेंडिंग आहे.
हे सगळे विषय त्याच्यामुळे शिवसेना प्रमुखाच्या स्मारकाचं काम रखडलेलं आहे, आपल्याला माहिती नसेल. पहिला टप्पा जरी झाला तरी अजून बरंच काम बाकी आहे. आता उद्धवजी त्या स्मारकाचं पुन्हा एकदा रिइस्टेट केल्यामुळं त्या कामाला गती येईल. परंतु ते स्मारक पूर्णपणे असं अनेक आहे ना, आता यशवंतराव चव्हाण स्मारक, त्याचे कोण अध्यक्ष आहे? शरद पवार साहेब आहे. बरोबर, असं नाही होऊ शकत ना.
पण शिंदेंना व्हायचं होतं, त्यांनी नापासून दिलं.
शिवसेना प्रमुखाचं स्मारक हे उद्धवजी शिवाय कोण चांगलं बनवू शकतं? त्याच्यामुळं शिंदेना व्हायचं, शिंदेना तर मग गावातल्या आता ठाणे महापालिकेचं महापौर व्हावं वाटेल, मग त्याला काय अर्थ आहे?
अमित शहाचं दोन लाईनचं एक वाक्य सांगतो. महाराष्ट्रातल्या गोष्टींवर माझं लक्ष आहे, तुम्ही एनडीएचे प्रमुख पक्ष आहात, तुमचा योग्य सन्मान राखला जाईल असं आश्वासन दिलं.
याचाच अर्थ आत्ताच्या घडीला त्यांचा सन्मान राखला जात नाही. त्यांना आता सगळं सुरत, गुवाहाटी, गोवा आता सगळं आठवण येत असेल. त्यावेळी ज्या पद्धतीनं उद्धवजी सांगत होते भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीनं सहकारी पक्षांचा एक प्रकारे नायनाट करण्याचा प्रयत्न करते, आता या सगळ्या गोष्टी त्यांना आठवत असतील.
नवाब मलिकांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीशी युती नाही अशी आशिष शेलार यांनी राजकीय भूमिका जाहीरपणे
नवाब मलिकांचा पाठिंबा, नवाब मलिकाच्या पक्षाचा पाठिंबा राज्यात तुम्हाला चालतो आणि आता कसं चालत नाही?
अमित
तुमच्या आशीर्वादानं नवाब मलिक जेलच्या बाहेर आहेत. तुम्ही ज्या नवाब मलिकांना देशद्रोही म्हणत होते, याच नवाब मलिकाला तुमच्याच अजितदादाच्या पक्षाने तिकीट दिलं, ते तुम्हाला चालतं आणि आता तुम्हाला चालत नाही. मला असं वाटतं हा दुटप्पीपणा आहे, भारतीय जनता पार्टीचा ढोंगीपणा आहे.
कणकवली नगरपंचायतीसाठी दोन भाऊ राणे बंधू स्वतः आमने सामने एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत उभे ठाकले.
<laughs>